नमस्कार, मी गौतम कांबळे. महादूत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महादूत न्यूज. तर आता बातमी आहे चाळीसगाव शहरामध्ये माजी नगरसेवकावर प्राणघातक हल्ला झाल्याची. पाहूया सविस्तर. जळगावच्या चाळीसगाव शहरात माजी नगरसेवकावर प्राणघातक हल्ला, कोयत्याने सपासप वार करून आरोपी फरार झाल्याची घटना घडली आहे. गणेश उत्सवाच्या पूर्वसंध्येला शहरात खळबळजनक घटना घडली. माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर 26 ऑगस्टच्या रात्री 9:30च्या सुमारास कोयत्याने सपासप वार करून प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. हम रस्त्यावर त्याच्या गाडीजवळ थांबलेल्या मारुती कारमधून उतरलेल्या सोमा चौधरी व अन्य तिघांनी माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्या मानेवर, छातीवर आणि हातावर वार केले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना तातडीने उपचारासाठी धुळे येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असून शहर पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.